देवाचं नाव घेऊन सुरुवात करायची असती तर माझं नशीब बघा, देवा काका समोर बाय. चला, देवा काका सगळ्यांची नावं घेत नाही, सुरुवात करावं लागलो श्री गणेश आहे माझा. पण मला ह्या आठ पंधरा दिवसात एक दोन तीन ठिकाणी मला बोलायचा चान्स आलता आणि माझी इच्छाही झाली ती बोलायची. पण मी म्हणलं ज्या वार्डाने मला मोठं केलं, ज्या वार्डामुळे मला सगळीकडे विचार लागले, बोला मला लागले, त्याची सुरुवात म्हणून मी माझ्या वार्डातूनच करा. म्हणून मी आज हे वैभवचं आमचं परशुरामचं बोलणं झालं, ते म्हणलं कसंही बोल, काहीही बोल, पण बोलतो. की सध्या जातीवातीचं त्याचं वातावरण सुरू आहे, पण आपण एखाद्या डॉक्टरकडे जाताना जातीपातीचा विचार करत नाही. तुमच्या मार्फत मला सर्व मतदारसंघाला म्हणजे मतदार बंधू भगिनीला सांगायचंय की तुम्ही त्याला सांगा की जेव्हाच आपल्या घरात कोणाचंही दुखू की आपण डॉक्टरकडे जातो आणि त्याचा जातीचा विचार करत नाही, ते उत्कृष्ट डॉक्टर आहे हे पाहून आपण त्याच्याकडे जातो आणि आपला इलाज करून घेतो. तसं पंकजाताई गोपीनाथ मुंडे ह्यांना मतदान करताना राष्ट्रहित लक्षात घ्या, आपल्या जिल्ह्याचं हित लक्षात घ्या आणि त्या हिशोबाने पंकजाताईला बहुमताने आणि इतकी लीड द्यायची आपली बीड शहरातून, आपल्या वार्डातून, तर म्हणजे गेल्या वेळेस बी प्रीतम ताईला साडेचार हजाराची लीड आहे शहरातून, आपल्या वार्डातून अठराशे सहाची लीड आहे. तर हे रेकॉर्ड मग आपल्याला नऊ दहा हजाराची कशी लीड भेटेल हे आपल्याला बघायचं आहे. आणि येत्या तेरा तारखेला पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या ही सर्वांना मी विनंती करतो.
जगदीश भैया तुम आगे बढ़ो.
बोलता येत नाही, बोलता येत नाही म्हणून म्हणून सगळे रान हल्ले.